नमस्कार. कधी कधी असे घडते की पती पत्नींमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून मोठे वाद सुरू होतात. वास्तुदोषामुळे असे होऊ शकते. ते म्हणतात ना, मनासारखा जोडीदार मिळायला भाग्य लागतं. नातं हे रबराप्रमाणेच असतं. दोघांपैकी एकाने ते जास्त न ताणता सैल सोडणं गरजेचं असतं. जर तुमचा जीवनसाथी तुमच्या सर्व सुख दुःखात तुमची साथ देत असेल तर तुम्ही हसतमुखाने दुःखावरही मात करू शकता. तुमच्या भावना समजून घेणारा जोडीदार तुम्हाला केवळ आधार देत नाही तर तुमच्या सकारात्मकताही रुजवतो. पण कधी कधी असे घडते की पती पत्नींमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण्यासारख्या समस्या सुरू होतात. वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोषामुळे असे होऊ शकते. असे कोणते वास्तुदोष आहेत आणि त्यावर उपाय जाणून घेऊया, जेणेकरून तुमच्या नात्यात गोडवा पुन्हा येईल. झोपताना पती पत्नीने आपले पाय आणि डोके या दिशेला ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार ज्या पती पत्नींचे अनेकदा छोट्या छोट्या गोष्टीवरून मतभेद होतात त्यांना वास्तुदोषाची विशेष काळजी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार झोपण्याच्या दिशेबद्दल सांगायचे तर झोपताना पती पत्नीचे डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे असावे. या उपायाने बेडरूममध्ये वास्तुदोष निर्माण होत असेल तर तो दूर होतो. त्यांच्यातील प्रेम वाढण्यासाठी पती पत्नीने पाय योग्य दिशेनेच तोंड करून झोपावे. पूर्वेकडे पाय ठेवून झोपू नका. वास्तुशास्त्रानुसार पती पत्नीने पूर्वेकडे पाय ठेवून झोपू नये. त्यामुळे घरगुती त्रासासोबतच पती पत्नीलाही आरोग्याच्या समस्या सामोरे जावे लागते. ज्योतिषशास्त्रानुसार पूर्व दिशेला धार्मिक महत्त्व आहे. सूर्य पूर्वेकडून उगवतो म्हणून पूजा, हवन आणि भोजन पूर्वेकडे तोंड करूनच केले जाते. या दिशेला पाय ठेवून कधीच झोपू नये. पती पत्नीने आपले पलंग या दिशेला ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार पती पत्नीमधील प्रेम वाढवण्यासाठी त्यांनी वास्तुशास्त्रानुसार आपल्या पलंगाची व्यवस्था करावी. वास्तुशास्त्रानुसार पती पत्नीने आपले पलंग दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावे. त्यामुळे पती पत्नींमध्ये प्रेम टिकून राहते आणि वैवाहिक जीवन आनंदी राहते. पती पत्नीने कोणत्या बाजूला झोपावे?
वास्तुशास्त्रानुसार पती पत्नीला ज्या बाजूला झोपायचे सोयीस्कर वाटत असेल त्यांनी त्यांच्या सोयीनुसार झोपावं. पण वास्तुशास्त्राच्या नियमानुसार झोपायचं असेल तर नवऱ्याने नेहमी उजव्या बाजूला झोपायला पाहिजे. जर पत्नीने पलंगाच्या डाव्या बाजूला झोपावे, त्यामुळे सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. पती पत्नीच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी वास्तू उपाय. सुखी वैवाहिक जीवन जगण्यासाठी पती पत्नीने आणखी काही वास्तू उपाय करावे. उदाहरणार्थ, तुमच्या बेडरूमच्या भिंतीवर हलके रंग वापरावे, ज्यामुळे वास्तुदोष दूर होतात. ज्या पती पत्नीला खूप राग येतो त्यांना आपले घर मिठाच्या पाण्याने पुसावे. पाण्यात दोन चिमूटभर मीठ घाला आणि हे पाणी घरभर घर पुसण्यासाठी वापरा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.